ज्या पद्धतीने तामिनीची सुरुवात, नजारा सुंदर आहे बघा इकडे या side. Hello guys, welcome to my new blog. आम्ही चाललेलो आहे सगळे, गाड्या सगळ्यांच्या रेडी आहेत, सेटअप सगळा रेडी झालेला आहे आणि आता आपण निघतोय सरळ अंदरवनला. विनयाची एम टी आहे, पंख्याकडे एफ झेड आहे, आपल्या होंडाची आपली हॉर्नेट आहे, माझ्याकडे एफ झेड. आता निघू आपण इथून. आपल्याला जायचं आता भोगाव मार्ग. भोगावरनं आपल्याला तिकडं मुळशी, परत काय आपलं ताम्हिणी वगैरे करत जायचं आहे. इथं ना पूर्ण डिफेन्सचं ठेवलेलं आहे, नेव्हीचं आहे, एअरचं आहे, परत आपलं टँक.
सुरू झाला झाला मी देखेंगे. नाश्ता करायला आहे मंडळी. व्हिडिओ चालू आहे ना, गप नाही शिव्या नका देऊ रे, व्हिडिओ चालू आहे. सगळे होतात.
मस्त असा पावसाचा नजारा होत आलेला. हा, पाऊस येण्याचे चान्सेस आहेत. रोड एकदम रिकामी भेटतोय आम्हाला. आपण आता पिरुंगुडमध्ये एंट्री करणार आहे इकडनं या रोड सरळ सरळ पिरुंगुडवरनं मग ताम्हिणी, तामिनीच्या नंतर मग गावात तिथनं एक रोड जातो आतमध्ये, तिथे बघू आपण. पण वातावरण एकदम बढिया झालेलं आहे. ज्या पद्धतीने तामिनीची सुरुवात तामिनीची सुरुवात झालेली आहे आणि पावसाची पण सुरुवात झालेली आहे. गर्दी असते ताम्हिणी. आज सॅटर्डे, लोक तुम्हाला जास्तीत जास्त इकडे फिरायला आलेले दिसतील. आता आपण आज उशिरा गेलो चाललोय, त्यामुळे आपल्याला कमी गर्दी दिसते, नाहीतर लो बऱ्याच रायडर्स आहेत ते सकाळी सहा सातच्या अगोदरच ह्या रोडला क्रॉस करून. गर्दी बघा लोकांची, गर्दी एकदम जाम आहे. लोक फोटोशूट करतात आहे, पॉइंटला थांबतात आहे, बरेच रायडर आहेत, सगळे लोक थांबतात, कारण की धुकाची चादर पूर्ण डोंगरात आतरून गेलेली आहे. ट्रॅफिक पण तेवढंच आहे आज. तामिनीमध्ये सगळ्यात जास्त बायकर्स दिसतील तुम्हाला, बाईक चालवणारे सगळ्यात जास्तीत जास्त इथं बाईकवाले लोक येतात आहे. एकदम एवढा भारी व्ह्यू दिसतोय ना, सांगायला म्हणजे शब्द नाहीये माझ्याकडं. एकदम एवढं बढिया व्ह्यू आहे. आणि आज पाऊस नाहीये मुळात, येतोय छोटा छोटा जातोय, येतोय छोटा. तुम्हाला बघून कसा वाटतोय व्ह्यू व्हिडिओ मध्ये? एकदम बढिया वाटतोय का नाही सगळा व्ह्यू? म्हणजे प्रत्येक बाईकवाला हा स्ट्रीम बघतो की यार असा एकदम रोड पाहिजे, असे धुकं पाहिजे, वारं पाहिजे आणि असा पाऊस छोटा छोटा हलकासा आणि बाईक एका मागे एक बाईक कंटिन्यू जातात कंटिन्यू जातात. भारी वाटतं हे सगळं बघून. आपण मुळशीच्या पुढे आलेलो आहे आणि मुळशीवरनं आता सरळ अजून पुढे जायचंय. अजून किती किलोमीटर माहिती नाही, सगळेजण आपले रायडर पुढे आहेत. आता विनयाला माहिती आहे रोड कुठे आहे, आपल्याला रोड नाही माहिती.
तामिनीतली ना गंमत आहे भाऊ, नाही गंमत एक नंबरची. की तिकडं पाऊस, इकडे ऊन, डायरेक्ट सुक सुक मध्ये कोरडं, काही पाऊस नाही थेंबर, असं मध्येच ऊन पडतंय, असा विषय इकडं. आता इकडं ऊन पडले वरती आणि इकडं माग पाऊस पण नाही इकडं. अरे एकदम म्हणजे असं भयानकच व्ह्यू आहे हा. आता इथून नुसतं धुकं दिसतात आहे, पाऊस नाही, हे धुके आहेत. आई शपथ, वाढीव सीन आहे एकदम वाढीव, माहित आहे का? म्हणजे विचारच नाही करू शकत कुठल्या गोष्टीचा आपण की असं पण काहीतरी आहे. एकदम म्हणजे असं मी इकडे उजेड एकदम इकडे पूर्ण धुक्यामध्ये आता हरवल्यासारखं, एकदम बढिया. बापरे, बेंचो विचारू नका, एवढा वाढीव व्ह्यू आहे. सावळ्या घाट,
इकडे ये, इकडे इकडे.
चल इकडे, एकदम बढिया व्ह्यू आहे. आता इकडून आपल्याला जायचंय सावळ्या घाटातनं. रायडर्स आहेत, सगळे लोक आहेत या रोडला आणि भयानक धुकं, विचारू नका. नजारा सुंदर आहे बघा इकडे या साईडला पूर्ण डोंगरात म्हणजे धुकच धुके आहेत. वाढीव वाढीव एकदम वाढीव विषय बाबा. पलीकडे साईडला एवढे डोंगर आहेत तरी पण दिसत नाहीयेत. आधी मध्ये थोडे थोडे पॅच दिसतात तरी कमी, बाकी सगळं व्हाईट कलर मध्ये धुकाने झाकून गेलेलं आहे. तामिनीमध्ये ना चमत्कार आहे, चमत्कार. आता बघा, आता डायरेक्ट ऊन पडले, करकरीत एकदम कोरडं ऊन, धुकं बिकं सगळे काय पुढे पूर्ण धुकामध्ये झाकून गेलेले आहे, पण आपण डायरेक्ट उन्हात आहे आता. इतकी वेळ ढगात होतो, आता उन्हात आहे. विषयच वेगळा भाऊ तामिनीमध्ये, माहितीये का? तामिनीमध्ये हेच लागतंय. आता आपण धुकात एंट्री करू. आता उन्हातून डायरेक्ट धुकात एंट्री. वाढीव विषय झालेला आहे इकडं. पण मजा मात्र भयानक येते. गाडी ड्राईव्ह आणि एवढा भारी रोड, विषयच वेगळा आहे भाऊ इथं. विषय असा झालेला आहे की अंधारबन बंद आहे म्हणतात आहे, तरी आपण आपल्या मनाच्या तसल्लीसाठी पुढं चाललेलो आहे. आपली गँग आहे पुढं, पुढे जाऊन चेक करू आपण कुठं काय दिसतंय काय. एकदम वाढीव दिसतंय व्ह्यू, तर काही विषयच नाही. अंधारबन बंद असल्यामुळं आता सावळ्या घाटात एंट्री करावं लागते आपल्याला. त्या माहिती किचकिच वरून आपण फुकटमध्ये फिरलो यार इकडं. आता आपल्याला इथून अंदर सॉरी अंधारबन तर कॅन्सल केला, आता सावळ्या घाटात शिरू आपण. सावळ्या घाटात बघू काय बघायला भेटलं तर ठीक आहे. व्ह्यू तर बढिया होता यार, खुशी एवढी एक्साइटमेंट होती, पण काही उपयोग झालेला नाहीये. आता सरळ आपण सावळ्या घाटात एंट्री करतोय. सावळा घाट इथून इकडे पुढे जायचं आहे आपल्याला आता. बाकी काहीच दिसत नाही आता कॅमेऱ्यामध्ये, इथंपर्यंत तरी दिसतंय थोडंसं, बघा लांब गेल्यावरती काहीच दिसत नाही. आणि आपली गँग कुठे गेली तिघं जर माहिती नाही, आता राईटला गेली की लेफ्टला गेली. आणि आम्ही चाललोय आता आपलं सरळ बघत बघत शोधतोय आता कुठे गेली काय माहिती, बघावं लागेल. मिनटं लागले हे बघण्यासाठी, हे उघडण्यासाठी. हे सर्व धुकं बाजूला झाले आता. आता व्ह्यू दिसतोय बऱ्यापैकी, ते पण दोन मिनटं दाखवून जाईल. लोकांची गर्दी तर तुंबड आहे इथं.
खेकडे शोधायच्या मोहीममध्ये आता लागलेले सगळे धुके तिकडल्या साईडला आणि इथं खेकडे शोधायचं प्रकरण चाललेलं आहे सगळ्या मित्रांचं आपल्या. मेलेल्या खेकड्याची खोपडी भेटली आहे. चला पण कशेट इथं खेकडे आहेत आणि हे पोरं आपली चाललेली आहेत. गर्दी बघा, लाईन लावून थांबलीत लोक इथून पूर्ण.
आतापर्यंत हाच म्हणतो इकडे जायचं नाही, आता हाच बोलतो गर्दी बघा.
जायचं तर आहे इकडं, पण रिस्क पण तेवढीच आहे बाबा. खाली बघा इकडं थोडी दरी आहे, त्यानंतर इथून सरळ पुढे जायचं आहे. छोटेसे छोटीशी रोड आहे एकदम. चला पुढे चला, तुम्हाला दाखवतो इथं एकदम बढियावाला व्ह्यू. इथून बाई स्मॉल धबधबा आहे इथे. इथे कोणीच नाहीये, फक्त आम्ही चार जण आलेलो आहे, सहा जण आलेलो आहे, बाकी आजपर्यंत कोणी नाही आलेलं.
नवीन स्पॉट आम्ही
नवीन स्पॉट शोधलेला आहे आम्ही या पद्धतीने इथं. पण इथून सटकलो की डायरेक्ट दरीत.
सांगणार आहे आता.
हा, इथं जर सांडलो की डायरेक्ट दरीतच आहे. बाकी एकदम इथं कोणी नाही. तिथून हा धबधबा चाललेला आहे खाली, खाली फ्लो होऊन मोठा. कसला गाणं म्हणतो पंकज, बघितलं का? पंकजचा विषय हार्ड आहे. आणि इथं बडेवाल्या स्पॉटला येऊन गेलो. इकडे कुणी आजपर्यंत चालले दिसत नाही. इथं सावळा घाट आहे. सावळ्या घाटामध्ये उतरायचं तिकडं नाही, सावळ्या घाटात राईट साईडने, पण तिकडे उतरल्यावर खूप जाम झालेलं आहे. आम्ही या साईडला आलो, फक्त आम्हीच इथं. आणि इथून एक छोटासा धबधबा चाललाय खाली आणि बघा दरी इथं समोर त्याचा व्ह्यू दिसतोय. आता इथं ओपन होतं थोडंसं हलकं हलकंसं, आणि खाली पूर्ण धुकाची चादर आतरलेली आहे. असं कधी बघितलं नव्हतं मी, पहिल्यांदा आलो इकडं भाऊ फिरायला आणि मला हे बघायला मिळतंय. बऱ्याच ठिकाणी गेलो बघायला, पण बघायलाच भेटलं नाही. पण आता हे बघा, आता धुकं उघडून जातील पूर्ण, तुम्हाला डोंगर दिसून जाईल. सावळा घाट आहे. सावळा घाट म्हणजे राईट साईडला आहे. आपण थोडंसं इकडं आलोय, तिथे एक छोटासा धबधबा आहे, त्याचा आवाज आहे. दाखव रे काय इथे.
हे कोको का नाही माहिती तुम्हाला?
हे बघ, हे खाते बाई, ही कोकणी लोक डेंजर आहेत हा बाई.
हां, हे खायचं असं भिजून भाजून खायचं.
माणसं बी खातील एक दिवस.
आता नाही खायचं रे.
आणि आता बघा ते काढते काहीतरी त्यातनं आणि खाते.
येडा आहेस का रे कोकणी लोक?
आपल्याला नाही माहिती आता हे काय विषय आहे. आता भाऊ दाखवल खाऊन कचाकच कचच.
आता हे इथं नाही खायचं रे, इथं नाही खायचं असतं.
धबधबा आहे छोटासा, म्हणजे पाऊस पूर्णपणे ढगे गायब झालेले आहेत बघा. आता आता दिसेल तुम्हाला सगळं समोर. हे बघा इकडं आमचे चुत्या मित्र बसलेले आहेत. ह्यांच्या ह्यांच्या आता बोलायला शब्द नाही माझ्याकडं. जाऊ दे आता, काय विषय नाही. आपण हे बघून घ्या फक्त आपला नजारा बघा. चुत्या लोकांची कामच बोलतात, चला ठीक आहे. इथून चाललंय धबधबा छोटावाला आणि तो समोर मोठावाला.
सावळ्या घाटात तुम्हाला सगळ्यात खतरनाक व्ह्यू दाखवतो, चला. इथं इथं म्हणजे कोणीच नसेल आलेलं, मी म्हणजे आले असतील पहिलं, पण ह्या पावसाच्या ह्याच्यामध्ये फर्स्ट टाइम मीच आलो असेल असं मला वाटतं. तर मी तुम्हाला इथला खतरनाक व्ह्यू दाखवून देतो, एकदम बढियावाला. म्हणजे गेले की डायरेक्ट स्वर्गात आहे, विषय नाही त्यात, पण एक तुम्हाला दाखवून देतो. खतरनाक, एकदम खतरनाक व्ह्यू आहे. धबधबा एवढा मोठा फुल, नुसते धबधबे त्या साईडला, पाऊस येतोय जातोय, लोकांची गर्दी पण तेवढीच आहे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची सावळ्या घाटामध्ये. मला नाही काढायचं, मला फक्त शूट करायचं. सावळे घाटाची ट्रेकिंग आपली संपलेली आहे आणि आपण आता निघालो आहे परत घराकडे आपल्या परत. पाऊस तरी पूर्ण उघडलेला आहे, ऊन एवढं जबरदस्त लागतंय की विचारू नका. आता पण मस्त असं थंड आता हवा यायला लागली. झाली दोन मिनिटात पाऊस होतो, दोन मिनिटात ऊन झालं, आता पुढे पाऊस चालू झालेला आहे, काय समजत नाही बाबा. आता थकलोय खूप सारा आम्ही ट्रेकिंग करून, थकवा सगळ्याला आलेला आहे. आता भूक लागलेली आहे, जेवण करायचंय. आता राजयोगला जायचा प्लॅन आहे. राजयोग घोटावडा फाट्याकडे आहे, हॉटेल चांगलं आहे म्हणून परत जायचंय. बघू. मुळशीमधला लेक आहे, लोकांची गर्दी सगळीकडे आहे, पाऊस चालू आहे म्हणून सगळीकडे लोक आहेत. एकदम बढियावाला लेक आहे, सही दिसतोय. तामिनीचा रोड पण भारी आहे खरं सांगायला गेलं तर, एकदम मक्खन सारखा, कुठं खड्डे नाही काय नाही, सरळ सरळ. म्हणजे तामिनीला येडावाकडा रोड पण एकदम बढिया वाटतो फिरायला करायला. गाड्यांचा बघा थारचा काय धुराळा गेलाय, कुठं रायडिंग करून आली काय माहिती. वैसक से एक से बडकर एक. हे बघा वाडी विषय याने पण शिकलं कसला काय कसला राडा घालून आले ते. अरे एक से बडकर, इथं इथं थांब, इथं थांब, हे इथं इथं थांबायचं का? हे काय गाड्यांचं ट्रॅकिंग चाललंय यांचं, गाड्या मला ऑफ रोडिंग केली. राजयोगला जेवायचं म्हणून कुठनं तामिनीतनं रूट चेंज करून राजयोगला आलेलो आहे. आता राजयोग हॉटेलला जेवण वगैरे करणार आणि त्यानंतरच घरी जाऊ. आलेलं आहे आणि सूरज आपली गाडी चालवतोय भाऊ. आता एकदम धीमे धीमे, काही विषय नाही, जाऊ चला. सूरज सूरज चालवतोय गाडी एकदम बढियामध्ये, कारण सूरजला जास्त गाडी येत नाही अशी. भाऊ पहिल्या गिअरवर गाडी चौथ्या गिअरवर जाताना माझ्या हार्टबीट वाढवतोय गाडी चालवून. आमचा ट्रॅक तर संपलेला आहे पूर्ण. आता आम्ही घराकडे आलेलो आहे आणि आम्ही विचार केला होता अंदरवनचा, पण ते तर काय बंद होतं म्हणून तिकडे जमलं नाही. तर सावळ्या घाटामध्ये मस्त मजा करून आलेलो आहे. ब्लॉग बघून तुम्हाला आवडलंच असेल नक्की. नेक्स्ट वीकला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आता. चला बाय.